सततची नापिकी व कर्जाला कंटाळून लोणी येथील शेतकरीची आत्महत्या. सतत होणारी नापिकी व वाढत जाणारे कर्ज यास कंटाळून लोणी येथील एका शेतकरीने आपले जीवन संपवल्याची घटना घडली आहे. ही घटना आज दिनांक 20 मे 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता उघडकीस आली आहे. सविस्तर बातमी अशी की शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या लोणी येथील रहिवासी गजानन मारुती माटे वय 37 वर्षे यांनी आपल्या राहत्या घरात पत्राच्या बल्लीला नायलॉनच्या दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आपले जीवन संपविले. जेव्हा लहान भाऊ संध्याकाळी शेतातून घरी आला आणि आईमार्फत मृतक गजानन मारुती माटे हा सकाळपासून घराच्या बाहेर आला नाही व त्याने जेवणही केले नाही, त्यास जाऊन बघ आणि जेव्हा लहान्या भावामार्फत खोलीचा दरवाजा उघडण्यात आला तेव्हा अक्षरशः गजानन मारुती माटे हे पत्राच्या बल्लीला लटकलेल्या अवस्थेत आढळून आली. त्यांनी तात्काळ घरच्यांना व गावकरींना सांगितले. या घटनेचा पुसद शहर पोलीस स्टेशन येथे दखल करण्यात आला आहे. आत्महत्येचे कारण सततची नापिकी आणि कर्ज असल्याचे मृतकाच्या भावामार्फत सांगण्यात येत आहे. अधिकचा तपास पुसद शहर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. प्रतिनिधी News 24 aapki awaz.
नमस्कार, मी लोणी ग्रामपंचायतचा माजी सरपंच किशोर श्रावण काळे. आमच्या गावामध्ये आज गजानन मारुती माटे यांनी गळफास घेतलेली आहे. त्यांचे बंधू आज आम्ही ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट देण्यासाठी आलो असता त्यांना दुःखाअभावी त्यांना बोलणं येत नाही, त्याच्या अभावी मी त्यांच्या मार्फत बोलत आहे. त्यांचं म्हणणं आहे बुवा नेहमीची सततची नापिकी असल्यामुळे तो नेहमी म्हणत असे की माझं मला काही उरत नाही शेतीमध्ये कर्ज असल्यामुळे, त्याच्यामुळे मी असं नेहमी बोलत असल्यामुळे ते आज त्यांनी आज दिनांक 20/5/2024 संध्याकाळी शेतातून आले असता यांचे बंधू यांना समजलं. त्यावेळेस त्यांनी दरवाजा जेव्हा आला नसल्यामुळे आईला म्हणल्यामुळे त्याने दरवाजा उघडून पाहिला असता दोरीच्या साहाय्याने लटकलेला दिसल्यामुळे गावातील लोकांना कळून पोलीस स्टेशनला कंप्लेंट देण्यासाठी आम्ही आलो आहे. आमची अपेक्षा हेच आहे की शासनाकडून बुवा सततची नापिकी असल्यामुळे कर्जाअभावी तो नेहमी म्हणत असे म्हणायच्या भावाला की बुवा मला शेतात काही उरत नाही, शेतात काही उरत नाही, आणि कर्जाअभावी असल्यामुळे त्याने गळफास घेतली असं त्यांच्या भावाचं आणि आमच्या गावकऱ्याचं असं म्हणणं येत आहे. शासनाकडून त्यांना काहीतरी मदत मिळण्यात यावी ही अपेक्षा करून आम्ही तसे दोन शब्द मीडियाद्वारे सांगण्याचा प्रयत्न करत आहे.